जय जोहार, जय आदिवासी. व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आदिवासींचं आरक्षण धोक्याची घंटा बनलेले आहे. आदिवासींचं आरक्षण हे धोक्यात आहे. जुन्नर तालुकाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींचं आरक्षण धोक्यात आहे. आदिवासी संस्कृती धोक्यात आहे. आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आदिवासींच्या आरक्षणावर कोण पण उभं राहतं आणि निवडून येतं. आदिवासी जे इतर आरक्षण आहे त्याच्या उभा राहतो का? नाही. जे आमच्या ताटातलं आहे त्याच्यावर आमचे बांधव उभे राहतात, जी महिला असो पुरुष असो. पण त्याही आरक्षणावर काहींचा डोळा आहे. काही तालुक्यांमध्ये तर टोळ्या निर्माण झाल्या आहेत की आदिवासींचं आरक्षण संपवण्यासाठी. ते कसं काय ते तुम्हाला सांगतो. आदिवासी मुलीशी लग्न करायचं आणि तिच्या जात पडताळणी असेल तिच्या नावावर उभं राहायचं, म्हणजे आदिवासी आरक्षणाचा फायदा घ्यायचा. मग खऱ्या आदिवासींनी काय करायचं? आदिवासी मुलींनी आपल्याच आदिवासी बांधवासंग लग्न केलं पाहिजे. आदिवासींमध्ये पंचेचाळीस जमाती आहेत, त्या पंचेचाळीस जमातींमध्ये कोणाशी पण लग्न करून तुम्ही निवडणूक लढू शकता. पण इतर जाती संग लग्न करून आदिवासींची जे आरक्षण आहे ते तुम्ही धोक्यात घालू शकत नाही. त्याला समाज सुट्टी देणार नाही, त्याला समाज मान्य करणार नाही. आदिवासी मुलीशी लग्न करायचं आणि तिच्या नावावर जमीन घ्यायची, म्हणजे आदिवाशांची जमीन इतर कोणाला घेता येत नाही, तर असा डल्ला मारायचा. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण आरक्षण जर वाचवायचं असेल तर आदिवासी बांधवांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आपल्याचेच काही लाचार त्यांना सहभागी होतात. हा जातीवाद नाही. आदिवासींचं आरक्षण वाचवणं हा काय जातीवाद नाही. तर काही म्हणत असेल तुम्ही जातीवाद करता, आम्ही जातीवाद करत नाही. आम्ही आमची संस्कृती टिकून ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही आमचं आरक्षण टिकून ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे विचार, क्रांतीवीर राघोजी भांगरेंचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, सावित्रीबाई यांचे विचार, जे विचार आहेत तेच आम्ही प्रेरित आहे. आणि ज्या क्रांतिकारकांनी संघर्ष केला आणि जल जंगल जमिनीसाठी लढाई दिली त्यांचेच विचार आम्ही प्रेरित आहे आणि जल जंगल जमिनीचं रक्षण करीत आहे. आदिवासी बांधवा जागा हो, संघर्षाचा धागा हो, नाहीतर वेळ निघून जाईल. आता जुन्नर नगरपालिकेची निवडणूक झाली, त्याच्यातही तुम्ही आमचं आरक्षण घालवलं.
आदिवासी मुलीशी लग्न केलं आणि ते निवडून आली. जुन्नर तालुक्याचीच घटना आहे. आता पंचायत समिती असेल, झेडपी असेल, इतर ज्या उमेदवार उभे राहतील तेही निवडून येतील. मग आदिवासींनी काय करायचं याचं उत्तर कोणाकडे आहे का? आदिवासी बांधवा जागा हो, संघर्ष करायला तयार हो, नाहीतर काही दिवसानंतर तुझी संस्कृती पण संपलेली असेल, तुझं आरक्षण पण संपलेलं असेल. फक्त आदिवासी बांधवाचा वापर केला जातोय. आदिवासी बांधवा जागा हो, जागा हो.